जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, भावी पोलिसांनो, भावी ग्रामसेवकांनो. बघा, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपलं अगदी हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज आहे 27 मे 2024 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे अत्यंत महत्त्वाचे असे परीक्षाभिमुख प्रश्न आपण पाहणार. आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरुवातीला बघू आपण बघा येस्टरडे क्वेश्चन, म्हणजेच तुम्हाला काल सरावासाठी दिलेला हा प्रश्न. प्रश्न होता की आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय डॉट डॉट येथे आहे आणि याचे चार ऑप्शनपैकी एक योग्य ऑप्शन असणार होता आणि त्याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं होतं. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, हेग. अगदी बरोबर ऐकलं बघा, हेग ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय आहे. तर आजचा सुरुवातीचा पहिला प्रश्न बघू आपण की प्रश्न आहे 2024 IPL विजेता कोण ठरला? चार ऑप्शन समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, KKR. KKR म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्स हा 2024चा IPL विजेता ठरला. आता IPL स्पर्धेला सुरुवात कधी झाली? तर सुरुवात झाली बघा 2008ला. प्रथम विजेता होता त्यावेळेसचा म्हणजे 2008चा राजस्थान रॉयल्स म्हणजेच RR. आणि 2024ची जी आवृत्ती म्हणजे आता जी स्पर्धा पार पडली IPLची, ही आवृत्ती कितवी होती? तर ती आवृत्ती होती बघा 17वी. आणि उपविजेता जो ठरला या 2024च्या IPL स्पर्धेत उपविजेता तो सनराईज हैदराबाद. त्यानंतर अंतिम सामना हा जो झालेला आहे IPLचा आताचा, हा कोणत्या मैदानावर झाला, कोणत्या स्टेडियमवर झाला? तर चिदंबरम स्टेडियम किंवा त्यालाच चेपॉक स्टेडियम असे म्हणतात, ते चेन्नईमध्ये आहे. पर्पल कॅप जी आहे, पर्पल कॅप कोणाला मिळाली? तर पर्पल कॅप 2024मध्ये, 2024च्या IPLमध्ये हर्षद पटेलला मिळाली बघा. आणि ऑरेंज कॅप विराट कोहलीला मिळाली. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 2, बहुचर्चित मिशन ईशान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? चार ऑप्शन समोर आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, एक राष्ट्र एक हवाई क्षेत्र. हा अगदी बरोबर ऐकलं तुम्ही हा, की भारतामध्ये मुंबई, चेन्नई, दिल्ली आणि कोलकाता अशा चार स्वतंत्र विभागामध्ये हवाई क्षेत्र होतं, पण आता त्या चारींचं नियंत्रण आणि उपयोजन त्यांचं हे एकाच ठिकाणाहून म्हणजेच एकाच छताखाली होणार आहे. म्हणूनच त्यासाठी मिशन ईशान हे राबवण्यात आलं आणि एक राष्ट्र एक हवाई क्षेत्र या संदर्भानं ते आहे, हे लक्षात ठेवा. याचं नियोजन कुठून होणार आहे, नियंत्रण कुठून होणार आहे, तर ते नागपूर ठिकाणावरून होणार आहे. प्रश्न नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 3, टोकियो विश्वविद्यालयाद्वारा जगातील सर्वात उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापन होणार? 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, चिली ठिकाणी. हा, आता चिली जे ठिकाण आहे ना, म्हणजे चिली हे देश आहे हा, तर चिली हा देश जो आहे हा कोणत्या खंडामध्ये येतो आणि कोणत्या विभागात येतो, भागात येतो, तर लक्षात ठेवा चिली हा देश दक्षिण अमेरिका जो खंड आहे त्या दक्षिण अमेरिका खंडामधील एक वाळवंटी भाग आटाकामा आहे, त्या वाळवंटामध्ये आटाकामा वाळवंटामध्ये चिली हे देश आहे हा, म्हणजेच दक्षिण अमेरिका खंडात. तिथं टोकियो विश्वविद्यालयाद्वारा जगातील सर्वात उंच वेधशाळा स्थापन केली जाणार आहे. नेक्स्ट प्रश्न आहे की पहिला जागतिक फुटबॉल दिवस कधी साजरा करण्यात आला? 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 25 मे 2024. का तर पहिलाच 2024ला पहिलाच जागतिक फुटबॉल दिवस साजरा केला. हा युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन म्हणजे युनोमार्फत हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, इथून पुढं 25 मे हा दिवस पहिला जागतिक फुटबॉल दिवस राहणार आहे आणि पहिला 2024चा आहे. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, कान 2024 चित्रपट सोहळ्यात ग्रापी पुरस्काराने पायल कपाडियाला गौरवण्यात आलेला आहे. ती हा पुरस्कार मिळवणारी डॉट डॉट भारतीय महिला आहे. महिला असं तिथं लक्षात ठेवा, महिला आहे. तर बघा ही कितवी महिला आहे, तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, पहिली. आता पायल कपाडिया कोण्या क्षेत्राशी संबंधित आहे, तर पायल कपाडिया आहे बघा दिग्दर्शक आणि लेखिका पण आहे. तर दिग्दर्शिका म्हणून तिला हा पुरस्कार मिळालेला आहे, ग्राम्पी पुरस्कार कान चित्रपट सोहळ्यामध्ये 2024ला. तर मग कोणत्या मूव्हीबद्दल, कोणत्या फिल्मबद्दल किंवा कोणत्या पिक्चरबद्दल तिला हा मिळालेला आहे, तर तो चित्रपट आहे बघा की All We Imagine as Light, All We Imagine as Light. आता नेक्स्ट प्रश्न आहे टुमारो क्वेश्चन, म्हणजेच तुम्हाला असलेला सरावाचा प्रश्न. प्रश्न आहे बेदब्रत भराली कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईपच करायचं हा, लक्षात ठेवा. चला ठीक आहे, भेटूया उद्याला. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.